NHAI PI Jalgaon, general manager.
Okay.
नमस्कार, माझं नाव शिवाजी पवार. NHAIचं जे जळगाव ऑफिस आहे त्याच्यामध्ये प्रकल्प संचालक म्हणून मी काम करतोय. पहिल्यांदा सर्वप्रथम रस्त्याची जी काही दुरावस्था असेल त्याच्याविषयी तुम्ही जे काही थोडं माझं बोलणं होऊ द्या, माझं बोलणं होऊ द्या.
असेल नाही सर. आहे, असेल कसे म्हणता तुम्ही? तुम्ही पाहिले नाही का?
असेल नाही सर.
असेल नाही, तुम्ही सर, तुम्ही पाहिली नाही का दुरवस्था? बघून घ्या एकदा वाटलं.
फटफटीवर बसला त्यांना.
असेल असं कसं म्हणता सर तुम्ही?
मोटरसायकल बसवून नाही.
आहे सर, आहे.
खाली बसा ना, खाली बसा.
नाही तर पाहणी करू आपण एकदा एकदा आधी. एकदा
खाली बसून जा, सर्व निवांत होईल.
सर, एकदा पाहणी करून घ्या सर. असेल कसं म्हणता तुम्ही?
आहे.
आहे, खराब झालेला आहे. तुम्ही सांगा खराब झालेला आहे.
त्याबद्दल मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो.
दिलगिरी व्यक्त करून काय करता? जीव जाते ना लोकांचे.
आणि सांगतोय की थोडीशी पार्श्वभूमी जी समजून घ्या, आमच्याही अडचणी आहेत. तर रस्त्यावर खड्डे आहेत, मान्य आहे, ती जबाबदारी आमची आहे, त्याच्यापासून आम्ही कुठंही पळून जात नाही.
गुन्हा दाखल करा साहेब यांच्यावरती, यांनी लेखी दिलेला आहे.
आम्हाला लेखी कसं दिले मागे?
अरे, माझं बोलणं झाल्यानंतर आपण चर्चा
गुन्हा दाखल करा.
एक मिनिट, बोला बोला बोला.
चर्चेला आलेलो आहोत आपण.
Point note out करा.
बसा ना खाली. अहो, तुम्ही सामान्य पवार साहेब, तुम्ही शेतकऱ्याचेच पोर आहात ना, मग बसा ना
काही नाही, त्रास आहे.
मग खाला मासे.
खाली. खाली बसा ना.
सगळ्यांना दिसलं पाहिजे.
मग दिसेल ना
दिसेल, तुम्ही बसा.
रस्त्याचा खड्डे पडलेले आहेत, दुरुस्ती करण्याची जबाबदारी आमची आहे, त्यातनं कुठूनही आम्ही जात नाही. फक्त एक अडचण जी आम्हाला निर्माण झाली ती सांगतो की जेव्हा आपण हे टेंडर काढलं, रस्ता जेव्हा आमच्याकडं आला तो नॅशनल हायवे डिक्लेअर झाला आणि जेव्हा NHAIकडे आला तर तो जुना स्टेट हायवे होता, रस्ता जुना आहे, त्याला एकदम आपण नुसतं नॅशनल हायवे म्हणल्यामुळे त्याचा दर्जा सुधारत नाही, त्याच्यावर कामं करावे लागतात. तर जेव्हा हा रस्ता आमच्याकडे आला तर त्याच्यावर मजबूती करण्याकरता निधी आलेला नाही, हा पहिल्यांदा समजून घ्या थोडीशी, की जेव्हा आपल्याला रस्ता नव्यानं बांधतो असं दिसतं की तुम्ही समजा धुळ्याकडनं जळगावला निघाला, जळगावला नागपूरला, तर ते ज्या रस्त्यावरून आपण NHA जातो ती सर्वसाधारण इमेज आपल्या डोळ्यापुढे असते की तशा पद्धतीचा रस्ता तयार होईल. तर हे आत्ताच चालू असलेलं काम त्या प्रकारचं नाही, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. आत्ता जो चालू आहे हे फक्त देखभाल दुरुस्ती या अंतर्गत तो निधी आला होता.
किती आला होता?
आता त्याला 80 कोटीचा निधी होता, टेंडर होऊन त्याला 80 कोटी मोठा
खर्च झाले का ते? खर्च झाले का?
बोलणं होऊ द्या ना, ते चर्चा होणार नाही.
नाही, सर, ते खर्च झालेत का म्हटलं?
मी बोलतो ना, सांगतो ना, दरवेळेला अडवलं तर चर्चा होणार नाही त्याच्यासाठी मी आलेलो आहे, आमदार साहेबांनी follow up केला, स्वतः आलो मी, तुमच्यासाठीच आलेलो आहे.
लिहून ठेवा, 80 कोटी.
80 कोटीचा जो निधी आलाय, आकडा मोठा वाटतो, पण तुम्ही हे लक्षात घ्या, त्याच्यामध्ये 232 किलोमीटर लांबी अंतर्भूत आहे. 232 म्हणजे कुठून आहे तर तळोदा जे गाव आहे नंदुरबार जिल्ह्यातलं, तिथून हा मध्य प्रदेश हद्दीपर्यंतचा रस्ता आहे. तर आपण कामं सुरू केली, त्यातला तुम्ही जर तळोद्याकडनं आला असाल शिरपूरपर्यंत, तिथपर्यंतची लांबी आपली व्यवस्थितही झालेली आहे. म्हणजे रस्ता जो आहे आणि ह्या भागाकडे दुर्लक्ष त्या काळात सुरुवातीला झालं, हे मान्य आमदार साहेब रेग्युलरली फॉलोअप करत होते. काही अडचणी होत्या.
मान्य करतोय मी कुठलंही तुम्हाला टाळत नाहीये हे लक्षात घ्या. त्या दरम्यान कॉन्ट्रॅक्टरने जेव्हा त्याची जी वर्क ऑर्डर होती त्याच्याकडनं ती पूर्ण झाली नाही. आता काम संपवणं ही माझी प्रायोरिटी आहे. दुर्दैवानं आमच्या ह्याच्याप्रमाणे त्याला ते मे महिन्यापर्यंत त्याला संपवता आलं नाही. जेवढं प्रेशर देता येईल तेवढं आपण दिलं आणि नंतर पावसाळा सुरू झाल्यानंतर डांबरीकरण आम्ही त्याला बंद करायला लावलेलं आहे. आता त्याला त्यावेळेला त्याचा प्लॅन्ट इथं नव्हता, त्याला आपण प्लॅन्ट पण भुसावळला टाकायला लावलेला आहे. तो प्लॅन्टही त्यांनी पावसाळ्यामध्ये आता बंद होता. या 2 दिवसात मी माझ्या परीनं जितकं प्रेशर देता येईल तितकं ते करून त्याच्याकडनं प्लॅन्ट सुरू करून डांबरीकरणाची कामं आम्ही पुन्हा एकदा नव्यानं सुरू करतोय. मीन टाईम जो काही खड्डे पडले होते ते MPM किंवा बाकीच्या पावसाळ्यादरम्यानचे ट्रीटमेंट आहे त्याप्रमाणे आपण केलेलं आहे. आता उर्वरित कामं जी त्याची जी राहिलेली आहेत त्याला आपण 1.5 ते 2 महिन्याचा मी त्याला प्रेशर देतोय. 2 महिन्यात म्हणजे नोव्हेंबर एंड मी त्याला तारीख देतोय. पण कन्स्ट्रक्शनच्या कामं असतात, अडचणी काहीतरी ऐनवेळेला उद्भवतात. आता त्यात तुमची किंवा हे म्हणत नाहीये मी, ती चूक आमचीच असणार आहे. पेवर चालू असतो, चेन सटकती, ट्रकला काहीतरी प्रॉब्लेम्स येतो वगैरे. तर ह्या अडचणी गृहीत धरल्या तरी मी त्याकडनं नोव्हेंबर एंडपर्यंतचा माझा वैयक्तिक प्रयत्न राहील. मी प्रेशर त्याच्यावर देतोय. नोव्हेंबर एंडपर्यंत जर नाही झालं तर थोडंफार एक 8-15 दिवस मागं पुढं जे काय होईल ते.
मागच्या नोव्हेंबरला
आणि आणि आणि
नोव्हेंबर एंड म्हणजे 2 महिने तर अजून किती दिवस हो साहेब?
बोलून घ्या
हे करताना पाऊस येणार नाही हे मी गृहीत धरतोय.
आमचं पाठ आहे सगळं, आम्ही बोलतो.
समजा आता आजचं जे प्रेडिक्शन आहे त्यात आपला झोन पाऊस पडेल ह्याच्यात नाही आहे म्हणजे सध्या तरी, पण पाऊस जर पडला तर डांबरीकरणाचं परत काम थोडंसं होतं. पण आपण गृहीत धरू की पाऊस येणार नाही, खडी वगैरे त्याची प्लांट भिजणार नाही. त्या केसमध्ये आपण हे 2 महिन्यात मी संपवण्याचा माझ्या साईडनं प्रयत्न करतोय पॉझिटिव्हली. आणि हे झाल्यानंतर पुन्हा दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी असते की 232 किलोमीटर फार मोठी लांबी आहे, छोटी नाही आहे. खड्डे पडण्याची प्रक्रिया ही कायमस्वरूपी आहे. त्यामुळे त्याच्यावर आज जरी बोजवला तर मी असं म्हणू शकणार नाही की हा रस्ता आता झालाय गुळगुळीत झाला, असं होणार नाही. कारण आज इथला रिपेअर झालाय, 10 दिवसांनी दुसरीकडे खड्डा पडतो. त्यामुळे ही ॲक्टिव्हिटी आमची कंटिन्युअस चालू राहणार आहे. आणि हा जो निधी उपलब्ध झाला आहे म्हणजे ती व्यवहारिकता लक्षात घ्या, त्यातली जी कामं आहेत ती आम्ही करू. ती संपल्यानंतर आता परत पुन्हा उर्वरित जी लांबी आहे, तर ज्याच्यात त्यावेळेला जी चांगली होती त्यावेळेला निधी नव्हता त्याच्यावर घेतलेला आपण, तर त्याचं पण अंदाजपत्रक त्याच्या निधीसाठी सुद्धा पाठपुरावा जोरात सुरू केलेला आहे. तर ते म्हणजे हे काम झाल्यानंतर उर्वरित कामासाठी सुद्धा निधीसाठी मी प्रयत्न करेन. तो निधी आला तर त्याचंही टेंडर काढून आपण ती एजन्सी साधारण जानेवारीपर्यंत ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून जानेवारीपर्यंत आपल्याला ती नवीन एजन्सी परत उरलेल्या लांबीकरता उपलब्ध राहील, हा संपूर्ण प्रयत्न चालू आहे. आणि या दरम्यान दुसरी एक महत्त्वाची घडामोड जी आपली जी चालू होती की ह्या रस्त्याचं आपण चौपदरीकरणाचं काम करतोय. तो प्रस्ताव बरेच दिवसापासून आहे, त्याचा वैयक्तिक पातळीवर आम्ही फॉलोअप घेतोय. सुदैवानं आपल्या खासदार मॅडम जे आहेत त्यांचाही पाठपुरावा जोरात चालू आहे. त्या मंत्री झाल्यामुळे त्यांनी त्या लेवलवर केला आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर हा चौपदरीकरणाचा प्रस्ताव मंजूर होऊन त्याला निधी आला तर हा चौपदरीकरणाचा प्रस्ताव सुरू होईल. त्या केसमध्ये मग कसं होतं की ती एजन्सी येते, त्याच्याकडे ती पूर्ण जबाबदारी जाते. आत्ता ही आमचीच जबाबदारी आहे, त्यामुळे मलाच करणं आवश्यक आहे. ह्याच्यामध्ये आणखीन एक बाब अशी आहे की काही कामं पूर्वी हा PWDकडे असताना PWDनं पुलाची कामं काही केली आहेत, त्याचे अप्रोच रस्ते आहेत. आत्तापर्यंत आम्ही कधी असं म्हणलं नाही ती जबाबदारी आमच्या कॉन्ट्रॅक्टरकडे आम्ही केलं आहे. पण आता मी PWDच्या लोकांना सांगितलं की त्यांचे जे काही कामं झालेली आहेत आणि त्यांचा जो काही छोटा मोठा पॅच आहे त्याची यादी आणि त्यांच्यावर मी मिटिंग करतो, त्याचा मेंटेनन्स PWD करेल. पण उर्वरित लांबीमध्ये जी माझ्या अखत्यारीतली आहे त्याच्यामध्ये मी या 2 दिवसामध्ये डांबरीकरणाचं काम सुरू करायचा जास्तीत जास्त जेवढा शक्य तेवढा मी प्रयत्न करतो. पुन्हा एकदा म्हणजे हे त्रासदायक आहे आणि NHAI तुम्हाला मोठी देशभराची मोठी ऑर्गनायझेशन आहे, पण या पावसाळ्यामध्ये दुर्दैवानं पूर्ण भारतभर, फक्त हाच रस्ता नाही तर पूर्ण भारतभर आम्ही ह्या सर्वच अधिकारी, सर्व यंत्रणा ही जे पडलेला पाऊस आणि खड्डे यामुळे परेशान आहे. ह्या अडचणी सगळीकडेच आहेत, सगळीकडेच दिवस रात्र NHAIची यंत्रणा राबती आहे, पण अजून तो आवाक्यात आलाय असं मला म्हणता येणार नाही. ह्या अडचणी राहत आहेत. प्रामाणिकपणे माझा प्रयत्न राहील हा सोडवण्याकरता. ते मी म्हणत असलं तरी त्या त्रुटी थोड्याशा राहतील. निश्चित तुम्ही जागरूक नागरिक, तुम्ही पॉईंट आउट करताय, आम्ही त्याची नोंद घेऊ, त्याच्यावर जेवढं शक्य होईल तेवढं करेल.
बसून घ्या भाऊ समोर.
आणि या 2 दिवसात मी तुमचं डांबरीकरणाचं काम सुरू करण्याचा प्रयत्न करतो.
2 दिवसांनी सर, आता सुरू होईल, आता सुरू होईल.
एकूण एकूण तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय.
एक मिनिट, मी बोलू का?
आता काम सुरू होईल.
मागच्या वेळेला तुम्ही आले नाही, त्या वेळेला त्यांनी निवेदन दिलं, आश्वासन दिलं.
कॉन्फिडन्स नाहीये तुम्हाला. तुमचं संपूर्ण बोलणं आम्ही ऐकलेलं आहे. तुम्हाला कॉन्फिडन्स नाही की आपण हे काम करू शकाल.
आता सुरू होईल काम.
अरे होय, प्रवीण, एक काम करा, या साहेबांना खुर्चीवर बांधे ठेवा.
होईल.
2 दिवस पाऊस आला, काम सुरू होतं की नाही? काही जायचं नाही यांना, बातम्या खुर्चीवर आल्या ठेवा.
बरं, मागच्या वेळेला तुम्ही लेखी दिलं काय केलं सांगा मला.
तुम्ही यांनी लेखी दिलं होतं मागच्या वेळेला.
सांगा मला.
खाली बसा राजदादा, खाली बसा. आपण
खाली बसा.
अहो, हे भाई पा, हे पडलो मी तिथं.
ते जे बोलले जात आहे साहेब.
काय तुम्ही तिथं एवढं सांगताय, हे पा, हे एवढ्याला लागलाय हे इथं.
काही अडचणी
तुम्ही नुसत्या साला खुर्च्या कमिशन खायसाठी काम करता.
हे पडले तिथे परवा दिवशी.
यांनी आश्वासन दिलं होतं मागच्या वेळेला.
खाली बसून बोला तुम्ही आधी.
लिहिलं होतं की नाही? मी माझ्या हाताने लिहिलं होतं तुमचं आश्वासन.
कशा गोष्टी करा?
राजेभाऊ.
राजदादा खाली बसा.
काही सर, काही मूलभूत प्रश्न आहेत, शंका आहेत पत्रकारांच्या, ते आम्ही आपल्याला विचारतो.
राजदादा खाली बसा.
बोला.
सर, चौपदरीकरणाचा उल्लेख तुम्ही केला, नक्की आज काय स्टे आहे सर? चौपदरीकरणाची प्रक्रिया कोणत्या स्टेजपर्यंत आहे?
की चौपदरीकरणाचा जो प्रकल्प आहे थोडा ज्याला महत्वाकांक्षी प्रकल्प असा म्हणतो, मोठा प्रकल्प आहे. मगाशी जसं मी म्हणलं की 232 किलोमीटर लांबीचं आपण चौपदरीकरण प्रस्तावित करतोय. आता जेव्हा हे प्रस्ताव जातात हे सगळे, तर ते अगदी दिल्लीपर्यंत टॉप ह्याच्यापर्यंत जातात आणि आजकालची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये
सर, तो रावेर मार्गे आहे का?
काही
सगळ्याला टच करतो, एक एकाचं उत्तर देतो.
खाली बसा. बसा खाली.
मला फक्त एक प्रश्न द्या, एकाचं उत्तर देतो, समाधान झाल्यानंतर पुढे जाऊया.
भानुदादा बसा खाली, या इकडे. रवी दादा
तर चौपदरीकरणाचा प्रकल्प जेव्हा घेतला जातो तर त्या प्रकल्पाला कुठल्या तरी स्कीममध्ये अंतर्भूत होणं आवश्यक आहे.
बसा ना खाली, बसा सगळे समोरून साईडला व्हा.
तर हा प्रकल्प त्या आमच्या जे वेगवेगळ्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्याकरता मंत्री महोदयांनी मिटिंग पण घेतलेल्या आहेत, सूचना दिल्या आहेत. तो एकदा अंतर्भूत त्या प्रकल्पामध्ये समाविष्ट झाला की मग पुढची आपली भूसंपादन आणि ही प्रक्रिया सुरू होईल त्याच्यामध्ये.
कोणीच बोला नको, एक एक जण बोला, बोलायचा प्रश्न.
आता दुसरा मुद्दा तुमचा जो आहे की रावेरकडनं
म्हणजे साहेब थोडक्यात डीपीआर झालेला नाही एवढं सांगायचं ना आपल्याला.
हा,
डीपीआर झालेला नाही फक्त एवढं सांगून मोकळे होऊन जा, समजतं आम्हाला सगळ्यांना.
डीपीआर
आमचं म्हणणं तेच आहे ना, मुद्द्यावर या ना.
बघा सगळं जर
शॉर्टकट
नाही,
समजतंय तर मग प्रश्न मिटतो साहेब.
वापरा ना.
डीपीआर झालेला नाही एवढं फक्त ऐकायचं
डीपीआर झालेला नाही. अहो, हे पत्रकार आहेत, ते पक्षाचे लोक आहेत.
अंतिम सर सर
आहे. नाही, आम्हाला साहेबांच्या तोंडातून ऐकायचं की डीपीआर झालेला नाही बस.
हा, आटोपला द्या. डीपीआर झाला नाही एवढं सांगा, मोकळं.
आम्ही पोचलोय अधिकारी वर्ग आलाय.
डीपीआरचं काम कसं असतं की डीपीआर असा झाला आणि संपला
आम्हाला आश्वासन दिली जातात
हो, आम्ही शाळेतून मला
असं नसतं.
म्हणून आम्ही तुम्हाला विचारतोय साहेब, डीपीआर झाला आहे का?
रवी आला तर घ्यायला, उपवासामुळे माझा पण माझी मूड नव्हता, पण आता अधिकारी पण
डीपीआरचं काम चालू आहे,
झालेला नाही.
आलेले आहेत आणि चर्चा सुरू आहे.
अरे झालेलं म्हणजे तो प्रकल्प संपल्यानंतर डीपीआर संपतो.
नक्की नाही, ठीक आहे,
मग साहेब तो सबमिट होणं पण गरजेचं असतो मंजुरीसाठी.
अरे त्यामुळे तुम्ही एकदा खात्रीलायक झालाच नाही. डीपीआर ची जी टप्पे आहेत त्याच्यामध्ये भूसंपादन प्रक्रिया
हां, नाही, मग तो एक GR आला होता माझ्याकडे, आता तुम्हाला कॉपी मी दाखवू शकतो.
हा
तो फायनल अगदी म्हणजे मार्ग पण दाखवून मोकळे झाले होते, तर तो खरा आहे का खोटा आहे?
बर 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 खरा खोटा असं काही नसतं.
मग कसं आहे मग ते सांगा ना.
अरे तुम्ही मला खरा खोटा असा प्रकार
बरोबर सांगा ना, तुम्ही सांगा कुठून जाणार आहे.
खरा खोटा नसेल मग काय बा,
नसतो. खरा थोडं ऐकून घ्या, खरा खोटा हा प्रकार नाही.
बघायचा का तुम्हाला त्याची कॉपी?
अरे माझं बोलणं होऊ द्या साहेब. तुम्ही गॅझेट पब्लिश झालं होतं,
गॅझेट पब्लिश झालंय, आम्ही सांगितलं झालेलं आहे.
एक एक जण बोलू द्या.
ऐकून घ्या सगळेजण. जानेवारीमध्ये कलेक्टर जळगाव यांच्या इथं सर्व लोकप्रतिनिधींच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळ्या स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अशी मागणी केली की रावेरकडनं तुम्ही जी अलाइनमेंट प्रस्तावित करताय ती तुम्ही बदलून घ्या, त्याचा विचार करा. मग तो प्रस्ताव परत विचारार्थ गेलेला आहे.
या
तर त्याच्या अनुषंगानं जे वेगवेगळे अलाइनमेंटच्या आखणीचे पर्याय आहेत ते सगळे विचाराधीन आहेत. त्याचे 5 ते 6 पर्याय त्याचे तयार केलेले आहेत. ते सगळे
हे वाऱ्यानं काढो, बसा खाली.
बसा खाली.
पर्याय मंजुरी करता परत एकदा जातात.
उकडा होतोय. बस रे दादा खाली.
PMO लेवलला त्याची फायनल त्याची आखणी होती आणि ती आखणी झाल्यानंतर जो पर्याय फायनल होईल तो पुन्हा एकदा जाहीर करण्यात.
दादा दादा बस ना, बस ना भाऊ.
बरं साहेब, आता एक मिनिट बोलू का? आता सर्व शांत राहा. साहेब, हा रस्ता तुम्ही कधी ताब्यात घेतला सार्वजनिक बांधकाम विभागामधून?
डिसेंबर 22
या रस्त्यावर निधी कधी मंजूर झाला?
मागे सरकून जा.
मार्चला मंजूर आणि एजन्सी मार्च 22ला 23
कोणत्या मार्चला? 22ला, 23ला. त्याची रस्ता तयार करण्याची डेडलाईन कुठपर्यंत होती?
त्याची पहिली डेडलाईन डिसेंबरची होती ना आपली, ती जूनची होती, जूनची होती.
कोणती डिसेंबर? कोणती डिसेंबर?
जूनमध्ये 24 होती.
24.
पावसाळा आल्यामुळं ते पावसाळ्यात डांबरीकरणाचं काम न केल्यामुळं त्याला आपण डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे.
बरं, मागच्या वेळेला आम्ही दोनदा उपोषण केलं आणि आंदोलनही केलं.
बरोबर.
त्यावेळेला तुमचं शेड्यूल बिझी होतं, तुम्ही मोठे अधिकारी आहात. एक मिनिट.
17-10.
नाही
तुम्ही लेखी दिलेला आहे की आम्ही 9 फेब्रुवारी 2024 पर्यंत रस्ता फैजपूर ते खानापूर चोरवड पर्यंत हा रस्ता कंप्लीट करू.
अगदी बरोबर.
हा रस्ता फैजपूर ते चोरवड पर्यंत प्लास्टरसह कंप्लीट होणार आहे का?
आत्ता जी डांबरीकरणाची कामं आहेत त्यात चोरवडची जी आपली हद्द आहे त्या हद्दीपर्यंतचा रस्ता आमच्या अखत्यारीत आहे, तिथपर्यंतचं काम आम्ही करणार आहे.
बरं, तुम्ही या रस्त्यावर बिल किती काढलं या रस्त्यावर आता?
आतापर्यंत त्याचं सांग 30 कोटीपर्यंत बिल गेलेलं
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
बरं, बिल कशाचं काढलं?
अहो, थांबा ना एक मिनिट.
आहे. बिल जी रस्त्यावर जी कामं झालेली असतात त्याचंच बिल
अरे एक मिनिट.
हा,
येतं, रस्त्याच्या झालेल्या कामाचंच बिल
अहो अरे बोलू दे. ए
पण त्यानं काम काय केलंय?
तुम्ही
काम काय केलंय?
काम दाखवा मला, काम दाखवा, थांबा जरा.
तळोद्यापासून तुम्ही गाडी घ्या, तळोदा शिरपूरपर्यंत
मुद्दा मांडा. तुम्ही टेक्निकल बाबी सांगताय सर.
अहो पवार साहेब एक मिनिट थांबा ना.
या, तुम्हाला जर दिसलं तर बघून घ्या.
आल्या आल्या हे सर्वजण आहे सर, इथं रेकॉर्ड असेल, बरोबर आहे. मी ऑन माईक बोलला आता जस्ट, त्यांनी प्रश्न विचारला बिल निघाले का, तुम्ही येस बोलला. तुमची सुरुवात तुम्ही केलेली आहे साहेब की याचा आतापर्यंत निधीच आलेला नाही. लिसन टू मी, ऐका ऐका ऐका, नाही शाब्दिक खेळ नाहीये.
दोन गोष्टीचं कन्फ्युजन मध्ये तुम्ही शाब्दिक खेळ करू नका, गैरसमज करताय तुम्ही तो
एक मिनिट, रेकॉर्डिंग केलेली आहे ना, एक मिनिट बघा यांचा
रेकॉर्डिंग आहे सर.
आता तुम्ही बोलले साहेब की निधी आलाय.
हा खेळ आहे. एक मिनिट सामानाव साहेब, तेच बोलतो, तेच ड्राफ्टिंग केले ना, कारण हे आम्ही भोगून चुकलोय ना. एक मिनिट, एक इच्छा म्हणजे तुम्ही काय बोललात, ह्या कामाचा निधी आलेला नाही, देखभालीसाठी 82 कोटी आले, तळोदा तर येथपर्यंत आले, 232 किलोमीटरचा.
तिथपर्यंत आलाय. लांबी आहे.
हे काम कोणी केलं साहेब?
कुणी म्हणजे आमच्या ऑफिसकडनंच चालू आहे.
काम केलं का?
हो, मग ह्याच 82 कोटीचा निधी
कुठल्या पैशातून केलं? मग
82 कोटी.
आला.
जर निधीच आलेला नाहीये,
तुम्ही परत
आता 82
जर निधीच आलेला नाही,
परत शब्दाचा अर्थ
80 ते 82 होऊन गेले आता लगेच.
तुम्ही बोलला साहेब, मी नाही बोलत
माझ्याकडे
पहिले पहिले तसं बोलले नव्हते ते, तर ते
आहे. एक मिनिट.
त्यांचा अर्थ लक्षात घ्या,
सुरुवातीला बोलले. एक मिनिट, एक मिनिट, पूर्ण सांगतो.
हा हा
साहेब काय बोलले, जेव्हा हा स्टेट हायवे होता, त्यानंतर हा वर्गीकरण झालं नॅशनल हायवेमध्ये, NHAI कडे हा आला, तेव्हा निधी नव्हता.
हा हा
त्यानंतर पाठपुरावा केला, एस्टिमेट बनवलं आणि मग निधी मंजूर झाला, असं बोलला.
ओ ऐका जरा गायकवाड साहेब, दररोज बातम्या छापतो आम्ही, काय बोलतात ते सोडा.
गैरसमज करू नका तुम्ही. आम्ही दररोज.
एक मिनिट, तुम्ही काय बोललात? वर्कआउट. एक मिनिट पवार साहेब, तुमच्याशी बोलायचं नाहीये.
गायकवाड साहेब, तुम्ही मागे का? तुमचं झालंय काम. अहो, तुम्ही ना लेखी दिलं, काय केलं तुम्ही ना?
तुम्ही एक मिनिट, ज्या कंपनीला कंत्राट दिलं, कंत्राट देताना ही लांबी माहिती नव्हती का? एक मिनिट,
एक मिनिट, सर्व शांत व्हा. मागे मागे.
मागे सारखा, हा बरोबर, मागे सारखा,
ही माहिती नव्हती तुम्हाला?
सगळी माहिती होती,
मागे सारखा, मागे.
232 किलोमीटरचा हा रस्ता बनवायचा आहे हे त्या कंपनीला माहिती नव्हतं का?
सगळी माहिती आहे, हो होतं ना,
त्याचे प्लॅन कुठं नाहीये तुम्हाला माहिती नाही का?
माहित आहे ना सगळं.
की धरला कॉन्ट्रॅक्ट आणि देऊन टाकला.
कॉन्ट्रॅक्टच्या कंडिशन्स असतात, त्याला जे दिलं होतं त्याप्रमाणे आपण लावलं.
एक मिनिट साहेब, तुम्ही त्या कंडिशन ऐका.